देवाविन भजन नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचून काय? अर्थ कळत नसेल तर नुसत्या पोथ्या वाचण्याला काही किंमत नाही. वाचावं आणि वाचून ते कळावं, वाचून कळावं. ज्ञानेश्वरी नुसती जर वाचत राहिली तर पुण्य होईल. ऐका, ज्ञानेश्वरी नुसती वाचत राहिलो तर पुण्य होईल, पण कळल्यावर उद्धार होईल. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून उद्धार करून घ्यायचा असेल तर ज्ञानेश्वरी कळणं महत्वाचं आहे. आणि ज्ञानेश्वरी वाचून नुसतं पुण्य पदरात पडत, उद्धार होण्यासाठी कळावं लागेल. अर्थाविन पोथी वाचून काय? मला सांगा, बाया पोथी ऐकायला जाताना कापूस का नेत्यात संग? वाती वाळायला, वाती वाळायला जात्यात कशाला? पोथी ऐकायला. मग कापूस का नेत्यात? वाती करायला. मग जात्यात कशाला? पोथी ऐकायला. मग कापूस का नेत्यात? वाती वाळायला. मग जात्यात कशाला? वाती वाळायला. मग तिथं जायची काय गरज आहे? घरीच बसून वाळायचे. मग आहो महाराज, झोप येते म्हणून वाती वाळायचं. मग झोप काय येते आहे? खरं सांगू, पोथी ऐकायला गेल्यावर, कीर्तन ऐकायला गेल्यावर झोप येण्यामागचे एकच कारण, पोथी कळत नाही, कीर्तन कळत नाही म्हणून. विठ्ठल विठ्ठल. म्हणून ऐकायला पोथी, वळायला वाती, सांभाळायला नातीन, कळायला माती. कळणं महत्वाचं आहे ना. नुसतं वाचून नुसतं ऐकून काही उपयोग नाही, त्यामागचा भाव समजला पाहिजे. अर्थाविना पोथी वाचू काय. एका नवऱ्यानं आपल्या बायकोला न सांगता 2 तोळ्याची सोन्याची नथ आणली. 1,20,000 आजच्या भावात जर घेतलं तर 7,000 रुपये तोळा. 1,20,000 रुपयाची सोन्याची नथ आणली, एकदम लेटेस्ट डिझाईन, एकदम सुंदर अशी नाजूक नाजूक नथ बायकोसाठी आणली. गुपचूप आणली, सरप्राईज द्यायचं होतं म्हणून. गेला मार्केटमधून ती नथ घेतली आणि घरी येऊन बायकोच्या हातात ती डब्बी दिली. बायकोनं म्हणलं काय त्याच्यात? अगं उघडून बघ काय आहे. बायकोन ती डब्बी उघडून मध्ये सोन्याची नथ चमचम चम चमकायला अशी एकदम नवीन डिझाईन, गावात कुणाकडे तशी नथ नाही. तिनं बघितली, हातात घेतली, काय सुंदर आहे हो. मला आवडली का? हो. बायकोने विचारलं कुणाला आणली आहे? नवरा मला तुलाच आणली आणि दुसऱ्या कुणाला आणलं? तुलाच आणली आहे म्हणला. बायको म्हणली किती चांगले आहात तुम्ही हो. नवरा म्हणला हे ऐकून लई दिवस झालं म्हणून आणलं, लई दिवसाने हे शब्दच कानावर पडले नव्हते म्हणून तर आणला. म्हणला आता वेळ वाया घालू नको, हे नथ घालून दाखव, एकदा नाकात घालून दाखव कशी दिसते मला बघू दे, मस्त एक फोटो काढतो व्हॉट्सअपच्या डीपीला ठेवतो, घालून दाखव म्हणला. मग ती नथ घालायला आपल्या मधल्या खोलीत गेली, बेडरूम मध्ये गेली नथ घालायला आणि ड्रेसिंग त्या टेबलच्या समोर बसली. अर्धा तास ती तिथंच आणि ही इथंच.
ही मोबाईल पुसू पुसू बेजार, पुसू पुसू बेजार, कवा येते की बाहेर, कवा येते की बाहेर, कॅमेरा फुकतंय काय, स्क्रीन पुसतंय काय, मध्ये बघतंय काय, पण ती मधीच नाही बाहेरच. अर्धा तास झाला ती काही बाहेर येणार. शेवटी ह्यानंच विचार केला, बहुतेक नथ हरपली असेल आणि घाबरून बाहेर येत नसेल, कारण 1.25 लाखाची नथ आहे ती. बरं, यानं अजून विचार केला, जर समजा नथ हरपले असेल तर घाबरून दुसरंच काही मध्ये करून बसायची अजून. यानं पुन्हा मग मध्ये गेला आणि मध्ये जाऊन दिसलीच, त्या ड्रेसिंग टेबलच्या समोर दिसली. म्हणला बरं झालं, म्हणला हाय तरी अजून नथ हरपू द्या, म्हणला काय हरपली तर हरपली. यानं बाहेरूनच विचारलं, दारात मध्ये गेल्या गेल्याच विचारलं, घाबरू नको म्हणला, हरपली असलं तर हरपू दे, मी दुसरी करून आणतो म्हणला, तसं टेन्शन घेऊ नको. बायको म्हणली हरपली नाही हो काय नाही, हातातच आहे म्हणली ना, हरपायला काय झालं, हातातच आहे म्हणली, हरपली नाही. मी म्हणलं मग त्या नवऱ्याने विचारलं, मग हरपली तर नाही, मग घातली का नाही? तिनं सांगितलं नथ हरपली नाही, मग घातली का नाही? नाकच सापडत नाही. घातली का नाही? नाकच सापडत नाही. मग तिथं काय आता मेड करावायचं काय आणि त्याला अडकावायचे का नथ? अरे नथ किती तोळ्याची याला अर्थ नाही, ज्या नाकात घालायचे ते नाक असण्याला किंमत आहे. तसं तसं प्रेम हे भजनातलं नाक आहे, प्रेम हे भजनातलं नाक आहे, ते असलंच पाहिजे.
विठ्ठल विठ्ठल.
भाव असला पाहिजे. अरे ज्ञानेश्वरीला गाथ्याला शरण जा, पण भावनेनं जा, तुमचा एकही प्रश्न अनुत्तरित राहणार नाही याची गॅरंटी माझी आहे. संतांना शरण गेलं पाहिजे. संतांच्या संगतीशिवाय देवाची प्राप्ती होत नाही, संतांच्या संगतीशिवाय देव कळत नाही, आणि संतांच्या संगतीशिवाय साधना परिपूर्ण होत नाही. म्हणून दुसरा दिवस हा संत महात्म्यांच्या वर्णनाचा असतो. आणि मग संतांच्या संगतीमध्ये गेल्यावर संत काय करतात हो? संत काय करतात? आपल्याला भक्ती, ज्ञान, वैराग्य याचा उपदेश करतात आणि आपल्याला साधना करायला सांगतात. आणि आपण मग तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या दिवशी सप्ताहाच्या भक्ती, ज्ञान, वैराग्य याची साधना करतो. आणि जेव्हा साधना पुष्ट होते, साधना परिपूर्ण होते, तेव्हा आजचा दिवस येतो. आजचा दिवस येतो जागराचा, मागणीचा. ज्याची साधना पूर्ण झालेली असते ना, तोच देवाकडे मागतो आणि देवाला म्हणतो, देवा आता किती दिवस तुझी वाट पाहायची, आता किती दिवस तुझी वाट पाहायची, आता कंटाळा आलाय, आता तू मला भेटलं पाहिजे, आता तुझं मला दर्शन झालं पाहिजे, आता मी याच्यापेक्षा जास्त वाट बघू शकत नाही, धावत ये आणि मला भेट दे. म्हणून आज मागणी करावी, पण कोणती? भगवंताच्या दर्शनाची, भगवंताच्या प्रेमाची.
आता माझ्या भावा, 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 आता माझ्या भावा.